नमस्कार, मी शुभम राज. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या top nine news. S D R फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि के I S समूहाच्या चीफ ॲडवायझर डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांनी औद्योगिक आणि सामाजिक क्षेत्रात कौतुकास्पद यश संपादन केलं आहे. त्यांनी केलेले काम खरोखरच अभिमानास्पद आहे. के I S आणि व्हेंचरिकने सत्तावीस डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी नेपियर ग्रासवर आधारित अकरा बायो सीएनजी प्लांट्स उभारण्यासाठी ऐतिहासिक करार केला आहे. डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांच्या जिद्द, चिकाटी आणि प्रयत्नामुळे हे शक्य झालं आहे.
डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे या सतत कामात व्यस्त असतात. त्यांना सामाजिक कार्यात खूप आवड आहे. सीमा इंग्रोळे यांनी एस डी आर फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात व देशात अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांनी केलेले निस्वार्थी काम हे खूप कौतुकास्पद व अभिमानास्पद आहे. स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात काम करू शकते व आपले स्वतःचे अस्तित्व प्रस्थापित करू शकते, हे डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांनी दाखवून दिले आहे. इतर महिलांनीही त्याचा आदर्श घ्यावा असे काम त्या करत आहेत. या कामासाठी त्यांच्यासोबत पती अनिल इंग्रोळे यांची त्यांना सदैव साथ असते. सीमा इंग्रोळे करत असलेल्या सर्व कामांमध्ये अनिल इंग्रोळे सहकार्य व मार्गदर्शन करत असतात. या नेपियर ग्रासवर आधारित बायो सीएनजी प्लांटमुळे दोन हजार पाचशे लहान शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी थेट मदत होईल. जवळपास दोनशे पन्नास लोकांना रोजगार मिळेल. बायो सीएनजी हे नूतनीकरणीय कच्च्या मालापासून तयार केले जाते आणि ते नूतनीकरण न करता येणाऱ्या स्रोतापासून तयार होणाऱ्या नैसर्गिक वायूची जागा घेईल. या करारामध्ये सध्या एकूण अकरा कंपन्या सहभागी झालेल्या आहेत. त्यामध्ये Venturic biofuel private limited Kolhapur, Karmala Solapur, Yugandhara natural gas private limited Ahmednagar, Partur जैव इंधन private limited Jalna, S T channel gas private limited Solapur, Sardesai bio C N G private limited Kolhapur, Dattakrupa Akshay इंधन आणि निसर्ग काळजी private limited, Chhatrapati Shahu Maharaj biofuels private limited, Amar gold biofuels private limited Kolhapur, Urja regeneration private limited Satara, Dhan Ashok biofuels private limited Pune. याचबरोबर नुकतेच भारताचे केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी यांची भेट डॉक्टर सीमा इंग्रोळे यांनी घेतली. त्यांनी मंत्री नितीन गडकरी यांना आपण करत असलेले एस डी आर फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम आणि औद्योगिक क्षेत्रामधील करत असलेल्या कामांसंदर्भात त्यांनी माहिती दिली. त्यामध्ये प्रेसमडवर आधारित बायो सीएनजी प्रोजेक्ट प्रत्येक साखर कारखान्यात उभारण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली.
त्यांचे हे काम पाहून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कौतुक व मार्गदर्शन केले आणि यासाठी जी मदत लागेल ती मदत करायला मी तयार आहे अशी ग्वाही दिली. या कामासाठी त्यांना प्रोत्साहन व मार्गदर्शन केले. डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांच्या येत्या वर्षात संपूर्ण भारत देशात ठिकठिकाणी बायो सीएनजी प्रोजेक्ट उभारण्याचा मानस आहे.
ग्राहकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ग्राहक पंचायतीने सहकार्य करावे असे आवाहन राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या प्रसंगी बोलताना व्यक्त केले.
राष्ट्रीय ग्राहक दिनाचा हा कार्यक्रम राधानगरी तहसील कार्यालयातील शाहू सभागृहामध्ये आयोजित केला होता. त्यामध्ये प्रथम ग्राहक चळवळीचे जनक बिंदू माधव जोशी व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर तहसीलदार श्रीमती देशमुख म्हणाले की ग्राहकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ग्राहक पंचायतीने सहकार्य करावे, तसेच ग्राहक पंचायतची चळवळ ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे सांगून मार्गदर्शन केले. या राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त राधानगरी शाळेच्या विद्यार्थ्यांची एस टी स्टँड ते तहसीलदार कार्यालयापर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. कार्यक्रमात जिल्हा महिला संघटिका सौ पूनम देसाई, जिल्हा उपाध्यक्ष सतीश फणसे, तालुका अध्यक्ष डी जी चौगले, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अध्यक्ष विठ्ठल चव्हाण, रवींद्र घाडगे, संतोष हावळ, उमेश गायकवाड, डी डी पाटील इत्यादी ग्राहक पंचायत पदाधिकारी हजर होते. शेवटी आभार तहसीलदार कार्यालयातील पुरवठा अधिकारी पवार यांनी मानले.
राष्ट्रवादी पार्टीचे कागल येथील माजी उपनगराध्यक्ष नितीन कल्लाप्पा दिंडे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांनी आतापर्यंत केलेले सामाजिक कार्य, त्याचप्रमाणे पक्षासाठी अहोरात्र केलेली कामाची पोचपावती म्हणून या पदाची जबाबदारी पक्षाने दिली आहे.
मुंबई येथे पक्षाच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, कोल्हापूर शहराध्यक्ष आदिल फरास, सतीश घाडगे, सागर गुरव, राकेश वाघमारे आदी उपस्थित होते. नितीन दिंडे हे मंत्री मुश्रीफ यांचे समर्थक असून दोन वेळा कागल नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून आले आहेत. कागल शहरातील विविध संघटनांशी संबंधित आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक गावात युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शाखा तयार करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडीही तत्काळ करणार आहेत, असे दिंडे यांनी यावेळी सांगितले.
के एस ए वरिष्ठ अ गट लीग फुटबॉल स्पर्धेत तुषार विश्वकर्मा, ओंकार मोरे, प्रथमेश हेरेकर, आदित्य कल्लोळी यांच्या गोलच्या जोरावर पाटाकडील तालीम मंडळ अ ने दिलबहार तालीम मंडळ अ चा चार एक असा पराभव केला.
छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या या स्पर्धेत गुरुवारी या दोन संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासून पाटाकडीलच्या ओंकार पाटील, प्रथमेश हेरेकर, ओंकार मोरे, नबी खान, तुषार विश्वकर्मा, आदित्य कल्लोळी, ऋषिकेश मेथे पाटील यांनी वेगवान चाली रचत दिलबहारवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यास सव्वीसव्या मिनिटास यश आले. ओंकार मोरेने दिलेल्या पासवर तुषार विश्वकर्माने गोल करीत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलनंतर पुन्हा एकोणतीसाव्या मिनिटास डीच्या बाहेरून डाव्या पायाने मारलेल्या फटक्यावर ओंकार मोरेने अप्रतिम गोलची नोंद करीत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलनंतर दिलबहारकडून पवन माळी, स्वयं साळुखे, सतेश साळुखे, रोहन दाभोळकर, सुशांत अतिग्रे यांनी आक्रमक व वेगवान चाली रचल्या. सामन्याच्या चाळीसव्या मिनिटास अक्षय मेथे पाटीलने पाटाकडीलच्या गोलक्षेत्रात धोकादायकरित्या अडवले. याबद्दल पंचांनी दिलबहार संघास पेनल्टी बहाल केली. यावर विष्णू विठ्ठलने गोल करीत आघाडी दोन एक अशी कमी केली.
कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आजच्या घडीला महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांबाबत कमालीचा संभ्रम आहे. प्रत्यक्षात निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यास कसेबसे साठ सत्तर दिवस शिल्लक राहिले असतानाही नक्की कोण उमेदवार असतील यासंबंधी खात्री देता येत नाही असं चित्र आहे.
महायुतीकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे खासदार म्हणून खासदार संजय मंडलिक व खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. लोकसभेला पुन्हा उमेदवारी व विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी या अटीवरच त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघावर शिंदे गटाचाच हक्क आहे. नव्याने सत्तेत गेलेले राष्ट्रवादीचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ भाजपच्या नेत्यांकडूनही या दोन्ही उमेदवारांबाबतचा निर्णय मुख्यमंत्री शिंदे हेच घेतील असं सांगत आहेत. परंतु खरी अडचण त्यानंतर सुरू होत आहे.
शिरोळ तालुक्यातील शेडशाळ माळभाग येथे स्टेअरिंग प्रॉब्लेममुळे झालेल्या अपघातात सत्तेचाळीस प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली असून या अपघातात प्रवासींसह अनेक विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे.
कुरुंदवाड आगारातून सदरची बस गणेशवाडीला जात होती. अचानक समोरून येणाऱ्या वाहनाला रस्ता देताना स्टेअरिंगमध्ये प्रॉब्लेम आल्याने चालकाचा ताबा सुटला व बस थेट लागत असलेल्या चरीमध्ये गेली.
दरम्यान बसमध्ये सुमारे सत्तेचाळीस प्रवासी अडकले व अनेक प्रवासी तसेच विद्यार्थी जखमी झाल्याने परिसरातील ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखून तातडीने सर्वांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आल्याचे घटनास्थळावरून समजले. घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड आगार विभागाचे अधिकारी तसेच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून याबाबत माहिती घेण्याचे काम सुरू आहे.
दूधगंगा जलसिंचन प्रकल्पाच्या एकशे बासष्ट कोटींच्या डाव्या कालव्याच्या कामात मान्यतेविनाच ठेकेदाराला चाळीस कोटी रुपये अदा केल्याप्रकरणी चौकशी पाच महिने झाले तरी अजूनही सुरूच आहे.
समितीचे अध्यक्ष जळगाव येथून हे चौकशीचे काम पाहत असून कोल्हापूरमधून आतापर्यंत पाच हजारहून अधिक कागद चौकशी कामी मागून घेण्यात आली आहेत. प्रत्यक्षात चौकशी समितीचे अध्यक्ष आणि समिती या कामी अजूनही कोल्हापूरला आलेली नाही. आमदार प्रकाश आबिटकर यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून याबाबतचा मुद्दा मुंबईतील विधानसभा अधिवेशनात उपस्थित केला होता. त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकारी अभियंता विनया बदामी यांच्या निलंबनाची घोषणा केली होती. दूधगंगा प्रकल्पाचा डावा कालवा शहात्तर किलोमीटरचा आहे. यातील बत्तीस ते शहात्तर किमी कालव्याच्या कामात कंत्राटदार आणि कार्यकारी अभियंता यांच्या संगनमताने अनियमितता झाल्याचे प्रकरण उघडकीस आले होते.
लक्षतीर्थ वसाहतीमधील धार्मिक स्थळासंबंधी तक्रार झाल्यानंतर बुधवारी महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि पोलिसांचे पथक कारवाईसाठी गेले, मात्र तिथे धार्मिक कार्य सुरू नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे महापालिकेने कोणतीच कारवाई केली नाही, कारवाई का केली नाही अशी विचारणा करत हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी दिवसभर महापालिकेत ठिय्या मारला.
या संदर्भात प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. बैठकीनंतर शहर अभियंत्यांनी नगररचना विभागास पत्र देऊन त्या धार्मिक स्थळासंबंधी आवश्यक कार्यवाही करण्याचे सूचित केले. महापालिकेतील बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी आक्रमकपणे भावना मांडल्याने तणाव निर्माण झाला. हा विषय संवेदनशील असल्याने दिवसभर पोलिसांचा फौजफाटा महापालिकेत तैनात राहिला होता.
Society of Animal Protection S A P Kolhapur या संस्थेच्या तेविसाव्या वर्धापन दिनानिमित्त अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी राजारामपुरीमध्ये श्वान आणि मांजरांसाठी मोफत रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण तसेच जंतू निर्मूलन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. तसेच सॅप या संस्थेचे संस्थापक आणि माजी अध्यक्ष कैलासवासी सुरेश शिरोडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
सॅप संस्थेच्या सचिव सौ पूजा सावंत यांनी जाहीर केल्याप्रमाणे दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर या दोन दिवसांमध्ये संस्थेकडून आयोजित करण्यात आलेल्या श्वान आणि मांजरांसाठी मोफत रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण तसेच जंतू निर्मूलन शिबिराचे आयोजन राजारामपुरीमध्ये करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विविध जातींच्या आपल्या लाडक्या श्वान आणि मांजराला घेऊन श्वान आणि मांजरप्रेमींनी हजेरी लावून या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी डॉक्टर सी आर कापडी आणि डॉक्टर बी मस्कर यांच्यासह अन्य डॉक्टर्स आणि कर्मचारी वर्गाने दोन दिवसात सुमारे एकशे चाळीस श्वान आणि सुमारे पन्नास मांजरांना रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण केले.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. उद्या भेटूयात उद्याच्या आणखी टॉप नाईन न्यूज सोबत. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news.